रमाईच्या आमच्या लेकीला फाशी घ्यावा लागते. सुरक्षितता नाही आम्हाला या राज्यात. गुदमरून मरणं थांबवा. आम्ही माणसं आहोत. गोशाळासाठी सगळं सुरू आहे. गोशाळाला पाणी मिळणार, गोशाळाला चारा मिळणार, गोशाळेला अनुदान मिळणार, गोशाळेला जागा मिळणार. गायांची काळजी घेणारं सरकार दलितांना गुदमरून मारण्यापर्यंत. नाशिकचा व्हिडिओ व्हायरल झाला. विहिरीत महिला उतरली पाण्यासाठी जीव मुठीत धरून, आणि त्या एका महिलेवरती गाव आस धरून बसलंय की ती आता सगळ्याला पाणी पाजील. थोडा जरी पाय सटकला असता तर ती महिला विहिरीमध्ये पडली असती. कोण असणार आहे ती? तुमच्या मंत्रालयामध्ये पाचशे आणि हजार बिसलरी रोज पिता तुम्ही बैठकीच्या नावाखाली. एक बैठक असली तर शंभर बॉटल तुम्हाला लागतात. अंदाजे हजार बॉटल जातात, म्हणजे अंदाजे तुम्ही पन्नास हजारांचं स्वच्छ बिस्लरीचं पाणी पिता. आणि ग्रामीण भागामध्ये महिला जीव मुठीत धरून, रशीला धरून त्या खरपाडावरून पाण्यात खाली उतरतायत. एका डबक्यातलं पाणी डब्याने घेऊन शंभर लोकाला जगवण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला दिसत नाही? हजार कोटी रुपये कुंभमेळ्यावर. आम्हाला कोणती टीका करायची नाही. ग्रामीण भागामध्ये टँकर पाठवा, पाणी द्या. कोणता काळ चालू आहे? अरे सगळीकडे पाणी नाही. सगळे पाणी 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 करतायत, रोजगार रोजगार करतायत, भाकर भाकर करतायत, फडून माशासारखे मारतायत. आणि काका भेटला आणि पुतण्या भेटला आणि कबर काढा आणि कुत्रं हे झालं ना अमुक हे झालं आणि टमुक हे झालं. कोणते भाऊ एकत्र आले, कोणते भाऊ तुटले. महाराष्ट्राला येडं समजताय? मेन स्ट्रीम मीडिया लोकांनी नाकारली. मध्ये नॅशनलाइज मीडिया आता कुणीही माणूस लावत नाही महाराष्ट्रात. विश्वासार्हता उडाली. ती स्थिती मीडियाने आणू नये महाराष्ट्रातल्या, त्यांना मी सांगतोय. दाहक चित्र सोशल मीडियावरती आमच्यासारख्या अकाउंट चालवणाऱ्यांनी व्हायरल केलं, मीडियाने नाही, काबीज केलंय सगळं. आमच्या पाण्याचा, आमच्या भाकरीचा, आमच्या रोजगाराचा, आमच्या अन्यायाचा, आमच्या लेकीबाळीचा प्रश्न महत्वाचा आहे. त्यांना कबर महत्वाची. रोज उठून मी गाईचा मूत पितो आणि ब्रेकिंग न्यूज एबीपी माझानी बातमी लावली, मी रोज उठून मूत पितो गाईचा. सहाशे लोकांनी लाईक केल्या होत्या तर चारशे सत्तावीस लोक हसत होते. तरी तुम्हाला मीडियाला अंदाज कळत नाही की हे काय चालू आहे, लोकांच्या मनात काय हास्यास्पद बाबी तुम्ही ब्रेकिंग न्यूज म्हणून लावताय. कुत्रं चावलं, कुत्रं चावलं. अरे कुत्रं चावलं तर कुत्र्याच्या नादात कोरटकरला तुम्ही सोडलं. दोन दिवस कुत्रं चालवलं तोपर्यंत कोरटकर जामीन करून कुठं गायब झाला? सोलापूरकरचा तर आउटच झाला पत्ता. महात्मा फुलेच्या पिक्चरला विरोध करणारे मुद्दा दाबून टाकला. कुत्रं चावलं ना, त्याच्या न्यूज तुम्हाला महत्वाच्या वाटतात कुत्रे चावल्याच्या. वाईट आहे. थोडं तरी संवेदनशीलता. आणि या राजवटीत दलितांचा फक्त छेड होतोय, गरिबांचा छेड होतोय, बहुजनांचा छेड होतोय, दुसरं काही होत नाही. स्वतःच्या जातीच्या लेकीला वकील असणाऱ्या कुत्र्यासारखं मारलं, जनावरांसारखं मारलं, तिच्यावर बोला वाटत नाही म्हणे मी मूत पितो. प्या, काय प्यायचं ते प्या, पण महाराष्ट्रातले जनता पाण्या वाचून तडफडते, त्याला पाणी पाजा. माणूस जगू शकतो पाणी पिल्याने, मूत पिल्याने नाही.